हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पत्रकार राहुल कोळी बोलतोय.
हां, बोला.
काय नाही, ते एक तुळजापूरमधलं बेकायदेशीर वीटभट्टीचं प्रकरण आहे. तर त्या संदर्भात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीनं आंदोलन केलं होतं, आत्मदहन. तर तहसीलदारांचं असं म्हणणं होतं की सगळे राईट्स प्रदर्शन महामंडळ लातूरकडे आहे ते आणि त्या संदर्भात संबंधित आंदोलनकर्ते यांच्यावर गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत ते की बाबा पत्र दिलेले की सगळे राईट्स प्रदर्शन महामंडळ लातूरकडे आहेत. तर त्याबाबत आपली प्रतिक्रिया पाहिजे होती. ते आहेत का आपल्याकडे असे काय राईट्स?
नाही, आम्ही त्यांना ऑलरेडी पत्र दिलेलं आहे. तहसीलदारांना पण दिलं आहे आणि कलेक्टर साहेबांना आणि कलेक्टर मॅडमला पण दिलेले आहेत.
अच्छा, काय म्हणून आपण पत्र दिलेले आहे सर?
दिले मी, ते यांना पण पाठवले बघा. ते पाटील साहेब आहेत ना तुळजापूरचे आंदोलन करते, त्यांना पण मी व्हॉट्सअपला पाठवलेलं होतं पत्र. हां, तर त्या बाबतीमध्ये जिल्हा खनिकर्म अधिकारी आणि तहसीलदार ह्यांना ह्या सर्व गोष्टींचे अधिकार आहेत. कारण तिथं कसं आहे की तिथं ना इलेक्ट्रिसिटी असते ना काही असते आणि जो नियम आहे, कारण जे माती आहे, रॉयल्टी आहे, वीटभट्ट्यांची यादी आहे, हे सगळं त्यांच्याकडे आहे. तो महसूलचा विषय आहे, गौण खनीचा विषय आहे तो.
बरोबर आहे सर.
हां, त्यामुळे आपल्याकडे तर तसं काहीच नाही, म्हणजे आमच्याकडे त्याचे काही अधिकारी नाहीत आणि तो आमचा विषय पण नाही.
अच्छा, त्यांनी काय एक पत्र पाठवलेलं होतं काल, आत्मदहनान म्हणजे होताना दाखवलं होतं. तर त्या पत्रामध्येच तुमच्याकडेच कारवाई असल्याचं त्यांनी ठामपणे सांगतात की बाबा नाही सगळे कारवाई त्यांच्या.
अहो, आम्ही आतापर्यंत त्यांना 5 पत्र पाठवलेत कमीत कमी. सगळ्या पत्राचा रेफरन्स आहे माझ्याकडे. पुन्हा अजून तोच विषय अहो, ढकलून द्यायला काय अर्थ आहे त्याला सांगा मग.
नाहीच ना, बरोबर आहे ना.
हां, आम्ही 4-4 5-5 सगळे क्लॅरिटी दिल्याच्या नंतर सुद्धा ते आमच्याकडे पत्र पाठवत, का उपयोग आहे त्याचा?
चालेल सर, ठीक आहे.
त्या पत्राला मी अजून उत्तर, हां, तर असं नाही ना.
तेच आता कारवाई कोणी करायची असा प्रश्न आहे ना. तसे आता कलेक्टर मॅडम पण म्हणतात की बाबा तुमच्याकडेच अधिकार आहेत, तहसीलदार पण म्हणते तुमच्याकडे. बरं, ते पाटीलने पत्र पण त्यांना दाखवले तर नाही, ते अधिकार त्यांच्याकडेच, असा काहीतरी विषय आहे म्हणून.
नाही, आता कलेक्टर मॅडमचं ह्याच्या आधी कलेक्टर मॅडमनी त्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही कारवाई करा म्हणून.
हो सर, बरोबर आहे.
तहसीलदारांना पत्र दिलं होतं, तर त्यांनी काय कारवाई केली? नाही केली ना काही.
नाहीच ना.
हां, आणि आता शेवटी जेव्हा तुमचं आंदोलन आणि हे सगळं जे चाललंय ना, त्यावेळेस ते आम्हाला पत्र लिहितं की आता कारवाई करा म्हणून.
हम्म,
तसं नाही. आणि परत आमचं त्या पत्रात सुद्धा आमचं हेच उत्तर आहे की तो आमचा विषयच नाही ना, रॉयल्टी आहे ना माती आहे ना वीटभट्टे कुठे आहेत आम्हाला याची माहिती आहे काय, कुठे वीटभट्टे आहेत, कुठल्या क्षेत्रात कार्य तलाठी वगैरे जे काय त्यांचं महसूल विभाग आहे, तर त्यांचा विषय आहे तो त्यांनी बघून घ्यावा.
हम्म. बरोबर बरोबर आहे ना सर. हम्म, हम्म, हम्म. चालेल, ठीक आहे सर, thank you माहिती दिल्याबद्दल.
हां, हो हो हो.
हो.